मराठवाड्यासह अनेक जिल्ह्यात लाखो ठेवीदारांच्या हजारो कोटी रुपयाचा घोटाळा करणाऱ्या बहुचर्चित ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या प्रकरणात औरंगाबाद खंडपीठाने आठ दिवसात कारवाई करण्याचे आदेश संबंधित प्रशासकीय विभागांना दिले असताना आरोपी तसेच ज्ञानराधाचे अध्यक्ष सुरेश कुटे यांच्या पत्नी अर्चना कुटे गेल्या दीड वर्षापासून फरार आहेत. अर्चना कुटे पोलीस प्रशासनाच्या आशीर्वादात फरार असल्याची चर्चा ठेवीदारांमध्ये सुरू असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ याबाबत कारवाई करण्याचे आदेश दिले. असे असताना अर्चना कुठे गायब आहे? कोणत्या बिळात लपली आर्ची? ती काय पाताळात जाऊन बसली का, असा प्रश्न केला जातोय. अशाही परिस्थितीत अर्चना कुटे हिने आपल्या काही नातेवाईक ठेवीदारांची झूम मीटिंग घेतल्याची माहिती समोर आली. ज्या अर्थी अर्चना कुटे आपल्या नातेवाईकांच्या संपर्कात आहे, तर दुसरीकडे बीड व इतर जिल्ह्यातील पोलीस प्रशासनाच्या हाती अर्चना का लागत नाही? ज्ञानराधा घोटाळा प्रकरणी आरोपी असलेल्या अर्चना कुटे हिला तात्काळ अटक करून पुढची प्रशासकीय कारवाई करावी, जेणेकरून लाखो ठेवीदारांच्या ठेवी परत मिळण्याचा मार्ग मोकळा होईल, अशी मागणी ज्ञानराधाच्या संतप्त ठेवीदारांनी केली आहे. जास्त व्याजदर देण्याचे आमिष दाखवून सुरेश कुटे व त्यांच्या संचालक मंडळाने लाखो गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांच्या ठेवी गोळा केल्या. मराठवाड्यात ज्ञानराधाच्या जवळपास बावन्न शाखा असून यात चार लाख गुंतवणूकदारांच्या दोन हजार चारशे सदुसष्ट कोटी रुपयाच्या ठेवी आहेत. ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या घोटाळ्याबाबत बीडसह मराठवाड्यातील अनेक पोलीस ठाण्यात अध्यक्ष सुरेश कुटे व त्यांच्या पत्नी अर्चना कुटे व संचालक मंडळावर गुन्हे दाखल करण्यात आले असून ईडीने आतापर्यंत या प्रकरणात एक हजार चारशे तेहतीस कोटी रुपयांच्या ऐंशी मालमत्ता जप्त केल्या आहेत. विशेष म्हणजे सुरेश कुटे व अर्चना कुटे यांच्या संयुक्तरित्या दोनशे अडतीस मालमत्ता असल्याची माहिती समोर आली. सुरुवातीस अर्चना कुटे यांना अटक झाली होती, परंतु न्यायालयाने एका प्रकरणात आर्चीला जामीन दिल्यानंतर मात्र अर्धा त्या फरार आहेत. अर्चना कुटे पोलिसांना का सापडत नाही? अर्चना कुटे यांना कोणाचा आशीर्वाद आहे, असा प्रश्न उपस्थित होतो. गेल्या दीड वर्षात ज्ञानराधाचे ठेवीदारांचे प्रतिनिधित्व करणारे सामाजिक कार्यकर्ते नेते सुरेश उबाळे यांच्या नेतृत्वात अनेक आंदोलने उपोषणे करण्यात आली असताना अर्चना कुटे यांना का अटक केली जात नाही? गोरगरिबांचे रक्ताचे पाणी करून जमवलेल्या ठेवी सुरक्षित असल्याचा दावा करणाऱ्या अर्चना कुटे कोणत्या बिळात जाऊन लपल्या आहेत, असा प्रश्न उपस्थित होत आहे. ठेवीदारांचा परतावा परत मिळत नसल्याने कित्येक ठेवीदारांनी आत्महत्या केल्या, तर उपचाराअभावी कित्येक ठेवीदार रुग्णांना आपला जीव गमवावा लागला.
तर कित्येकांचे शिक्षण थांबल्याने जीवनच उद्ध्वस्त झाले. आता औरंगाबाद खंडपीठाने संबंधित प्रशासकीय विभागाला आठ दिवसात त्वरित कारवाई करण्याचे आदेश दिले असताना अर्चना कुटे पोलीस प्रशासनाला चकवा देत आहे. ज्या अर्थी अर्चना कुटे मोबाईलवर झूम मीटिंग घेते त्या अर्थी पोलीस प्रशासनाच्या आशीर्वादात आर्ची मोकाट तर नाही ना, असा प्रश्न संतप्त ठेवीदार करीत आहेत. बास, आता खूप झाले. ठेवीदारांच्या संयमाचा प्रशासनाने अंत पाहू नये. याबाबत त्वरित अर्चना कुटे यांना गजाआड करून पुढील कारवाई करावी अशी मागणी संतप्त सर्व ठेवीदारांमधून केली जात आहे. SAMBHAJINAGAR Samachar न्यूज चॅनलसाठी सुनील टाक.